दर्शक हो नमस्कार. Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर सोलापूर मंगळवेढावर जो वाहतुकीचा रस्ता आहे तो या ठिकाणी पोलीस प्रशासन असू दे किंवा या रस्ता प्रशासनाकडून बंद करण्यात आलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत. चार चार पाच पाच तासापासून लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. प्रवाशांचे हाल सुरू होत आहेत आणि पर्याय व्यवस्था पण अ, नाही एकंदरीत. अ, प्रवाशांचं काय म्हणणं आहे, काय अ, काय सांगाल, किधर से?
हम लोग चेन्नई से हैं. हम लोग चेन्नई से कल रात को पंद्रह लोग आए हुए हैं. हमको पूना जाना है, पर हमको सोलापुर में रोक दिए. रात के तीन बजे से लेके अभी तक अ, गाड़ी नहीं चल रही है. हमको बहुत तकलीफ है, इसलिए हम लोग कार भी लिए ताकि हम पहुंच सके, ड्राइव कर सके, हम पहुंच सके. अभी आपके ऊपर है, आप हमको सुरक्षित वहां तक पहुंचा दीजिए. हम चेन्नई से, हम नाराज नहीं होना चाहते महाराष्ट्र से.
क्या म्हणणं आहे? काय सांगाल, को- कुठून आलात?
क्या क्या आप बोलो.
हम चाहते हैं कि प्रशासन हमारी हेल्प करे, एक एक दो दो किसी को छोड़ो तो हम भी जल्दी से जगह पे पहुंच जाए. बच्चे छोटे छोटे साथ में, खाने पीने की तकलीफ पड़ती है, थोड़ा हमारे साथ कोऑपरेट करे तो हम भी उनके साथ कोऑपरेट करेंगे.
अ, तर एकंदरीत हेच प्रशासनाकडून खरं तर अ, चार ते पाच तासापासून किंवा पहाटे तीन वाजल्यापासून रांगा लागलेल्या आहेत असं एकंदरीत म्हणणं आहे. प्रत्येक ठिकाणाहून अ, वाहनं या ठिकाणी मोठीच मोठी रांग लागल्याचं दिसून येतं आणि अ, सुरक्षिततेच्या कारणावरून या ठिकाणी वाहनं थांबवण्यात आलेली आहेत. एकंदरीत मोठ्या प्रमाणात काही जण जवळपासची माघारी फिरून चाललेत, परंतु जे लांबचे आहेत ते अजूनही अ, रस्ता सुरू होईल ह्या आशेने अ, थांबलेले दिसत दिसत आहेत. खरं तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारची लेखी आदेश अ, खरं तर नाही, तरी पण अ, हा रस्ता, हा पूल बंद ठेवण्यात आलेला आहे. कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांच्या माध्यमातून ह्या र- पुलाच्या सुरक्षिततेविषयी अ, प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आत्ताच म्हणताना अजून अ, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून नसताना अ, रस्ता प्रशासन जो आहे संबंधित त्यांनी आताच बंद केलेत, कारण अ, रात्री दहा वाजल्यापासून जड वाहतूक बंद केलेली आहे. कुठे कुठेतरी हा पूल सुरक्षित आहे का नाही हा देखील प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये पडताना दिसत आहेत. फक्त मोटरसायकलीला येण्या जाण्यापुरतं सध्या चालू आहे.